एस टी बसने प्रवास करणाऱ्यांसाठी खुशखबर, सरकारने सुरू केली आता ही नवीन सुविधा. नमस्कार मित्रांनो, आपली बस कधी येणार असा प्रश्न स्थानकात येणाऱ्या प्रत्येक प्रवाशाला सतत आहे. आता प्रवाशांची ही चिंता दूर झाली आहे. त्यांना हवी असलेली बस कुठे आहे, स्टेशनवर पोहोचायला किती वेळ लागेल, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे त्यांना मिळ मिळतील. S M S R T C ॲपद्वारे एस टी कुठे थांबली आहे आणि ती कुठूनही तुमच्यापर्यंत कधी पोहोचेल याची विश्वसनीय माहिती मिळेल. महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळातर्फे प्रवाशांच्या सोयीसाठी vehicle tracking system S S R T C computer हे नवीन ॲप तयार करण्यात आले असून रेल्वे विभागाच्या माहितीनुसार एस टी महामंडळ प्रवाशांना माहिती देत आहे. जी पी एस म्हणजेच ग्लोबल पोझिशनिंग सिस्टीममुळे हे शक्य होणार आहे. महाराष्ट्र परिवहन महामंडळाच्या या नव्या उपक्रमामुळे प्रवाशांची चांगलीच सोय होणार आहे. आता बस कुठे आहे ते घरी कळेल. ॲप तिकीट आरक्षण, लोकेशन ट्रॅकिंग, बस मार्ग, महिला सुरक्षा, ट्रेन ब्रेकडाऊन, वैद्यकीय मदत आणि अपघात सहाय्य प्रदान करणे. M S R T C computer app प्लेस्टोअरवर उपलब्ध आहे. प्रवासी हे ॲप मराठी आणि इंग्रजी भाषेत वापरू शकतात. ॲप वापरण्यास सोपं आहे. अपघात झाल्यास मदत मिळणे मिळेल. ॲपच्या माध्यमातून महिलांना शंभर किंवा एकशे तीनवर संपर्क करण्याची, अपघाताची माहिती मिळवण्याची आणि वैद्यकीय मद मदत मागवण्याची सुविधा मिळू शकते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.